नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत.
नमस्कार.
मित्रांनो, आता पाठीवर पंप घेऊन फवारणी करण्याची गरज नाही, कारण पॅडक्रॉप पडगिलवारने पोर्टेबल सुटकेस स्प्रे पंप हा तुम्ही बघू शकता, हा शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणलेला आहे. या पंपाद्वारे तुम्ही तुमच्या शेतातील सर्व कामे म्हणजे फवारणी करणे, ड्रीपद्वारे खते सोडणे, घरी असलेल्या two wheeler four wheeler wash करणे, शिवाय या पंपाने तुम्हाला जर तुमच्या शेतामध्ये विहीर आहे परंतु लाईट नाही, अशा परिस्थितीमध्ये या पंपाला तुम्ही विहिरीमध्ये सेक्शन टाकून पाणीसुद्धा वर घेऊ शकता. त्याचासुद्धा आपण डेमो या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा. बघा मित्रांनो, आपण या पंपामध्ये बारा चौदाची लीड ॲसिड बॅटरी ही बाहेरच्या बाहेरून तुम्हाला ओपन करता येते आणि बदली करून तुम्हाला दुसरीसुद्धा बॅटरी त्यामध्ये ॲड करता येते. म्हणजे या पंपाने भरपूर वेळपर्यंत स्प्रेइंगसुद्धा करता येते. आणि दुसऱ्या बाजूला इथे या ठिकाणीसुद्धा एक बॅटरी स्पेअरमध्ये तुम्ही ठेवू शकता, म्हणजे हा दिवसभरसुद्धा चालू शकतो या प्रकारे जर तुम्ही नियोजन केलं तर. मित्रांनो बघा, आपण या पंपाला विहिरीतून पाणी काढण्यासाठी सुद्धा उपयोगात आणलाय. बघा तुम्ही बघू शकता, याला सेक्शन आपण विहिरीमध्ये सोडला आहे आणि या नळीद्वारे आपण याचं पाणी आपल्या शेतामध्ये ड्रम भरण्यासाठी सोडलेलं आहे. कारण या वेळेवर जर तुमच्याकडे लाईट नाही आणि पाण्याची जर दुर्मिळता आहे तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही याला विहिरी बस विहिरीमध्ये सोडून आपले ड्रम भरून घेऊन पुन्हा त्याच ड्रमवरती हा पंप ठेवून फवारणीसुद्धा करू शकता. म्हणजे पंप एक आणि कामे अनेक. बघा आता तुम्हाला याचं प्रेशरसुद्धा दाखवतोय तीनशे तीस फुटावर. या प्रकारे तुम्ही बकेट, ड्रम किंवा काही ठेवलेला असेल तर या पद्धतीने तुम्ही भरून घेऊन बघा आता तुम्हाला तीनशे तीस फुटावर सुद्धा या प्रकारे प्रेशर देतोय. बघा हा पाईप त्या विहिरीवरून तुम्हाला या ठिकाणी तीनशे तीस फुटावरती पाणी भरण्यासाठी आपण उपयोगात आणलेला आहे. म्हणजे एक व्यक्ती जरी असला आणि अशा परिस्थितीमध्ये हा जर पंप तुमच्यासोबत आहे तर तुमचं काम होणार आहे. शिवाय तुम्हाला या पंपाद्वारे ड्रीपसाठी किंवा ड्रिंचिंगसाठी सुद्धा हा पंप तुम्हाला उपयोगात आणता येईल. एकदाचा दोनशे लिटरमध्ये भरून घेऊन तुम्ही या पंपाने बघा असं या ड्रीपद्वारे सुद्धा तुम्ही खते सोडू शकता. म्हणजे मल्टीपर्पज यूजसाठी तुम्ही या पंपाचा उपयोग करू शकता. वेंचुरीचं कामसुद्धा हा करतोय. कमी जास्त करण्यासाठी इथं वाल दिलेला आहे, तुम्ही बघू शकता हा रेड कलरचा वाल आहे. तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणामध्ये ड्रीपमधून वॉटर सोल्युबल खतं सोडता येतात. म्हणजे हा मल्टीपर्पज काम करतोय. पाहिजे त्या स्पीडमध्ये तुम्हाला कमी जास्त सुद्धा स्पीड करता येते. आता आपण शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया, त्यांनी स्प्रेइंगसाठी कसा वापरलाय.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी निलेश प्रभाकररावजी गळूकर, राहणार सुकळीबाई, तहसील सेलू, जिल्हा वर्धा येथील एस आर टी शेतकरी, वर्ष तिसरे. हा सोयाबीनचा प्लॉट मी सहा फूट बेडवर तीन तास या पद्धतीने लावला आहे. सर्व शेतकऱ्यांना मला माझा व्हिडिओ बनवण्याचा एक उद्देश होता की ही मी फवारणी यंत्र हिंगणघाट इथून विरुटकर साहेब यांच्याकडून पॅडक्रॉपचं डबल बुल हे बोलावलं आहे. याने खूप सुंदर फवारणी होते, बघू शकता तुम्ही. पूर्ण तीनही तासं चांगले होऊन राहिले आणि पाठीवर पंप घ्यायची काही गरज नाही. हा वाला पाचशे फुटाचा पाईप आहे हा, आणि तिथे आपलंवालं ड्राममध्ये औषध बनवलेलं आहे. खूप सुंदर फवारणी होते. तरी एस आर टी शेतकरी मित्रांनो, हा पंप तुम्ही आवर्जून घ्या आणि याला काहीच त्रास नाही होत. म्हणजे जो मारून राहिला त्याला पण त्रास नाही होत आणि खूप शून्य बजेटात काम होऊन राहिलं आणि फवारणी एकसारखी होते बिलकुल. या प्रकारे फवारणी होते, कणाकणातली फवारणी होते. हे पूर्ण सहाशे साठ फूट नळी चालू शकते. याचा मी पहिले तीनशे फुटावर डेमो घेतला, आता हा पाचशे फुटावर डेमो आहे. ठीक आहे शेतकरी बंधूंनो, जय हिंद, जय भारत, जय एस आर टी.